जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक मराठी शाळा शेंबाळपिंपरी येथे सांस्कृतिक कार्यक्रम जल्लोषात साजरा. पुसद शहरापासून 35 किलोमीटर अंतरावर असलेल्या शेंबाळपिंपरी येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक मराठी शाळा येथे सांस्कृतिक कार्यक्रम जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी करण्यात आले होते. या सांस्कृतिक कार्यक्रमात जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक मराठी शाळा यामधील इयत्ता पहिली ते चौथीमधील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. मुला-मुलींमधील विविध कला कौशल्यांचा विकास व्हावा, कलागुण सादर करण्याचे विद्यार्थ्यांना स्टेज उपलब्ध व्हावे याकरिता या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सांस्कृतिक कार्यक्रमास गावातील नामवंत मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते सांस्कृतिक कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी शेंबाळपिंपरी पोलीस चौकीचे पोलीस जमादार पवारसाहेब उपस्थित होते. या सांस्कृतिक कार्यक्रमास गावातील नागरिक व चिमुकल्यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती.